नागपूर शहरातील गांधीनगर परिसरात घरफोडीचा प्रयत्न करणाऱ्या एका आरोपीस स्थानिक नागरिकांनी रंगेहात पकडले आहे. अंबाझरी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीस अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. नागपूर शहरातील अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस नागरिकांनी पकडून पोलिसांच्या हवाली केले आहे. घटना घडली ती गांधीनगर येथील प्लॉट क्रमांक एकशे साठ वर, जिथे फिर्यादी डॉक्टर राहुल दिलीप खंदोडे यांचे क्लिनिक आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुकेश रामायण प्रसाद पटेल, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार रिवा, मध्य प्रदेश, हा पंचशील चौक येथील फुटपाथवर वास्तव्यास होता. त्यांनी रात्री उशिरा डॉक्टरांच्या क्लिनिकचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि चोरीचा प्रयत्न केला. फक्त एवढेच नाही तर त्यांनी शेजारील वैभव बुक सेंटर आणि सोनम बुटीक या दुकानांची लॉक तोडण्याचाही प्रयत्न केलाय. या दरम्यान परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे आरोपी रंगेहात पकडला गेलाय. नागरिकांनी तात्काळ अंबाझरी पोलिसांना माहिती दिली आणि पेट्रोलिंगवर असलेल्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले आहे. फिर्यादी डॉक्टर राहुल खंदोडे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर सह पोलीस निरीक्षक भोपाळे यांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून अटक केली आहे. सध्या पुढील तपास अंबाझरी पोलीस करीत आहेत.
मी A P I Sharda Gopale, police Thane Ambazari. आमच्याकडे मी दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी नाईटला असते वेळेस आम्हाला एक कॉल आलेला होता की घरफोडी झाल्याचा प्रयत्न झालेला आहे. सदर ठिकाणी आम्ही तात्काळ पेट्रोलिंगवर असतानाच आम्ही त्या ठिकाणावरती गेलो. ठिकाण होतं अंबाझरी पोलीस स्टेशन हद्दीतील प्लॉट नंबर एकशे साठ, गांधीनगर, नागपूर. आणि त्यात फिर्यादी होते राहुल दिलीप खडोदे. हे डॉक्टरचं क्लिनिक आहे तिथे. त्या क्लिनिकमध्ये चोरांनी कडीकोंडा उचकटून त्याचा आत प्रवेश केला आणि पैशाच्या ड्रॉवरचा तोही फोडलेला दिसून आलेला होता. तसेच त्याच्या आजूबाजूचे दोन एक वैभव बुक सेंटर होता आणि एक बुटीक होतं, हे तेही फोडण्याचा प्रयत्न केलेला होता. नागरिकांनी सतर्कपणे आम्हाला माहिती दिली. दरम्यान आम्हाला तो चोर मिळून आला, तेथेच त्याला पकडला. सदर चोराचा रेकॉर्ड चेक केला असता त्याचं नाव आहे मुकेश रामायण प्रसाद पटेल, वय अठ्ठावीस वर्ष. तो मूळचा रिवा मध्य प्रदेशमधला असून सध्या तो बर्डी फ्लायओव्हरच्या खाली राहतो. त्याच्या इथे इतर कुणी नातेवाईक वगैरे कुणी नाही. आणि त्या रेकॉर्ड चेक केला असता त्याच्यावर जवळपास दहा ते बारा गुन्हे दाखल आहेत घरफोडीचे. आरोपीला ताब्यात घेतला आणि अटक करून त्याचा एम सी आर झालेला आहे सध्या. सदरची कामगिरी ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या सोबतच्या स्टाफनी केलेली आहे. घरफोडीचा प्रयत्नामधला हा पहिला आरोपी भेटलेला आहे आम्हाला सध्या आणि तो आता एम सी आरमध्ये आहे.